rahuri शहरातून दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळच्या दरम्यान भर बाजारपेठेतून एका 8 वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न झाला. मात्र काही तरुणांनी परप्रांतीय आरोपी तरुणाला जागेवरच रंगेहात पकडल्याने पुढील अनर्थ टळला. या घटनेतील 8 वर्षीय अल्पवयीन मुलगी तिसरी इयत्तेत शिकत असून ती rahuri शहरातील मुलनमाथा परिसरात तिच्या कुटुंबासह राहते. दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान ती मुलगी तिचे वडील काम करत असलेल्या दुकानात पैसे आणण्यासाठी गेली होती. ती पुन्हा घरी जात असताना ती शहरातील भागीरथीबाई शाळा परिसरात रस्त्याने जात असताना एक परप्रांतीय तरुण तिला म्हणाला की माझ्याबरोबर चल, मी तुला तुझ्या आईकडे सोडतो. तेव्हा त्या मुलीने नकार दिला असता त्या परप्रांतीय तरुणाने तिला मुलीचा हात धरून तिला जबरदस्तीने घेऊन जात होता. त्यावेळी त्या मुलीने आरडाओरड केली. तेथे असलेल्या एका चहा दुकानासमोर शहरातील राहुल हिरे, दीपक रामजी साळवे, सोनू सय्यद, अमोल जगधने, राहुल गुंजाळ, करण हिरे, सुनील राऊत हे चहा पित असताना सदर प्रकार त्यांनी पाहिला. त्यांनी सदर मुलीची चौकशी केली असता तिने घडलेला प्रकार तरुणांना सांगितला. त्यावेळी तरुणांनी मुलीचं अपहरण करून घेऊन जात असलेल्या तरुणाला विचारलं असता त्याने मुका असल्याचं भासवून उडवाउडवीचं उत्तर दिलं. मात्र संतप्त झालेल्या तरुणांनी त्या परप्रांतीय तरुणाची यथेच्छ धुलाई केली. तेव्हा तो बोलू लागला. दरम्यान त्याने 4 ते 5 वेळा मोठ्याने शिटी मारली, जणू काही त्याने आपल्या साथीदारांना इशारा दिला अशी माहिती मिळाली. त्यानंतर तरुणांनी त्याला पकडून rahuri पोलीस ठाण्यात आणून पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसेच परिसरातील CCTV footage मिळवण्याचा प्रयत्न केला. सदर कोणत्या राज्यातील आहे, त्याच्याबरोबर आणखी कोण कोण आहे याचा तपास पोलीस करीत होते. आज गणेशोत्सव सुरू होत असताना बाजारपेठेत प्रचंड गर्दी होती. एवढ्या गर्दीच्या ठिकाणाहून एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेमुळे तालुक्यातील पालकवर्गात प्रचंड खळबळ उडाली व त्या मुलीला वाचवलेल्या या 7 तरुणांचं सर्वत्र कौतुक होत आहे व या तरुणांमध्ये आपल्या NEWS 14 CHANNELचे तालुका प्रतिनिधी दीपक साळवे यांचा देखील समावेश होता. घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. दीपक साळवेसह NEWS 14 rahuri.